मी आपणा सर्व घरचे जे मंडळी आहेत तुम्हाला सर्वांना भेटण्यासाठी आलोय. बागेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आनंदवाडीमध्ये आलो आणि आपल्या वृंदावन सोसायटीमध्ये आजच्या दौऱ्याची आपण सांगता करत आहोत. तुम्हाला कोणाला कल्पना आहे का मला माहीत नाही, पण या मातीशी बेनके परिवाराची नाळ अत्यंत घट्ट जोडलेली आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्यांच्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली तेव्हा ते इथे पलीकडं पाटे बंगल्यामध्ये राहायचे आणि माझं लहानपण इथे गेलेलं आहे. आणि म्हणून या परिसरातले तुम्ही सर्वजण, या परिसरातले नागरिक यांचं आणि आमच्या कुटुंबाचं अत्यंत जवळचं नातं आहे. रस्त्याच्या बाबतीत तुम्ही सांगितलं, लाडक्या बहिणीच्या बाबतीत सांगितलं, विजेच्या बाबतीत आता महत्त्वाचा क्रांतिकारी निर्णय अजितदादांनी घेतला आहे. आणि ही भूमिका, ही भावना जमीरभाई फक्त इथलीच नाही, संपूर्ण तालुक्यात प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण काम केलं. पूर्वीचा रस्ता जर पाहिला आणि आत्ता जर रस्ता पाहिला तर कोण वारुवाडीमध्ये असं म्हणणार नाही, असं वाटतं की कुठल्या तरी शहराच्या भागाला आपण चांगल्या प्रकारचं हे सुखसुविधा पुरवल्या झालं. पण एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपल्या वारुवाडीचा जो विस्तार होत आहे, अजून जे सोसायटी वाढत आहेत, याची ताकद जर काय असेल तर डिंबा डावा कालवा जो आहे त्याचं पाणी आहे म्हणून आपल्याला ती चांगल्या प्रकारचं पाणी पुरतं आहे. अजूनही वारुवाडी वाढलं तर आपल्याला पाणी कमी पडणार नाही. पण आपल्या खालचे तालुक्यातले जे लोक आहेत त्यांनी आता काय केलंय की डिंब्यापासून डायरेक्ट बोगदा काढायचा आणि कुकडी प्रकल्पात पाणी आणायचं. तसं जर केलं तर आपला डिंबा डावा कालवा हा बंद पडणार आहे आणि डिंबा डावा कालवा जर बंद पडला तर घरात प्यायला पाणी राहायचं नाही, अशी परिस्थिती होईल. आणि हे जे सगळे गोष्टी करतायत हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी खालचे लोक करतायत. आज नारायणगावमध्ये त्यांचे नेते प्रचाराला येतील, तुम्ही सर्वजण नारायणगाव आणि वारुवाडीतले सुजाण नागरिक आहात, ते आल्यानंतर त्यांना विचारा की अशा प्रकारचे तुमचे नेते जर पाणी खाली घेऊन जाऊन देत असेल तर तुम्ही काय बेसुरीचा प्रचार करता आणि पाणी जाण्याची भाषा तुम्ही करता, तुम्हाला जनता माफ करणार नाही. या तालुक्यात पाणी जतन केलं पाहिजे. जे 5 वर्ष आपण जपलं, इथून पुढच्याही पाण्याचे रक्षण करण्याची जबाबदारी ही माझी आहे. आणि कोणी आलं आणि काही भाषण केलं तर हा जुन्नर तालुका खपून घेणार नाही म्हणजे नाही, एवढं मात्र ठणकावून मी माध्यमांच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो. तुम्ही सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल आभार तर मानतोच, पण इथून पुढेही आपल्याला जे अनेक कामं करायचे, आपल्या मुलाबाळांना स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण होण्यासाठी आम्ही जे प्रोजेक्ट पुढे घेऊन जात आहेत त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी पाठबळ द्यावं. 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून वृंदावन असेल, गुरुकृपा असेल, आनंदवाडी असेल, अशा अनेक सोसायटी आणि या परिसरातून चांगल्या प्रकारचं भरघोस मतदान करावं एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो.
शेतकऱ्यांसाठी सदैव झटणारे, पेटवितो आग अशी.
दुसरा कुणीच पटत नाही, दुसरा कुणीच पटत नाही, अतुल बेनके हटत नाही, दुसरा कुणीच पटत नाही, अतुल बेनके हटत नाही. दुसरा कुणीच पटत नाही, अतुल बेनके हटत नाही, दुसरा कुणीच पटत नाही, अतुल बेनके.